नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत, जे आपण कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल बघा तर त्या प्रत्येक परीक्षेसाठी आपल्याला ते उपयुक्त असणार आहेत. या अगोदर आपण माहितीसोबत करंट अफेअर्स कव्हर कर कव्हर करायचो, परंतु आज आपण फक्त जे काही प्रश्न कव्हर केले होते बघा तर ते जम्बो रिव्हिजन म्हणून कव्हर करणार, म्हणजे एक प्रकारे आपली चांगली रिव्हिजन होईल. यामध्ये आपण फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात हे प्रश्न कव्हर करून कव्हर करून घेणार आहोत, जास्त काही वेळ लावणार नाहीत. त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी की रोजचा जो आपला रेग्युलर व्हिडिओ असतो बघा तर तो सकाळी काही त्यामध्ये चुका झाल्या होत्या बघा, तर त्या चुका झाल्या कारणास्तव सकाळी सात वाजता तो आपण अपलोड केलेला नाही, तो संध्याकाळी चार वाजता अपलोड केला जाईल. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, संध्याकाळी चार वाजता आपल्याला रोजचा रेग्युलर व्हिडिओ मिळून जाईल. त्या अगोदर हा महत्त्वाचा व्हिडिओ कव्हर करून घेऊया. प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे, वंदे मातरम कोस्टल सायक्लोथॉन दोन हजार सव्वीस या कार्यक्रमाचे आयोजन कोठे करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, रत्नागिरी महाराष्ट्र या ठिकाणी वंदे मातरम कोस्टल सायक्लोथॉन दोन हजार सव्वीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न आहे, दहावा टी ट्वेंटी पुरुष विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? तर दहावा टी ट्वेंटी पुरुष विश्वचषक दोन हजार सव्वीस हा भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते कव्हर करून घेऊया. श्रीलंका देशामध्ये जरी आयोजन असलं तरी फक्त पाकिस्तानचे सामने हे श्रीलंका देशात होणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे पाकिस्तान जर हा अंतिम सामना म्हणजेच फायनलमध्ये पोहोचला तर तो फायनलचा सामना हा श्रीलंका देशामध्ये खेळवण्यात येईल आणि जर पाकिस्तान जर फायनलमध्ये किंवा अंतिम सामन्यामध्ये पोहोचला नाही तर बघा प्रत्येक जो काही फायनलचा अंतिम सामना आहे बघा तर तो आपल्या भारतात खेळवण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. फायनलमध्ये पाकिस्तान असला तर सामना पाकि श्रीलंकेमध्ये होईल आणि फायनलमध्ये पाकिस्तान नसला तर सामना हा अंतिम सामना आपल्या भारतात आयोजित करण्यात येणार आहे. बांगलादेश या स्पर्धेतून बाहेर निघालेला आहे, त्याच्या जागेवर स्कॉटलंड हा नवा संघ या ठिकाणी सहभागी करण्यात आलेला लक्षात ठेवायचा आहे. इटली या स्पर्धेमध्ये प्रथमच सहभागी झालेलं ते देखील लक्षात ठेवायचं आहे. पहिला शतकवीर कोण ठरले दोन हजार सव्वीसचा टी ट्वेंटी विश्वचषक जो काही पार पडला बघा, पार पडत आहे, तर त्यामध्ये <clears throat> पहिला शतकवीर कोण ठरलेला आहे तर पथुम निसंका हा दोन हजार सव्वीसमधील टी ट्वेंटी पुरुष विश्वचषक हा सध्या सुरू आहे बघा, तर त्याचा पहिला शतकवीर ठरलेला आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित करण्यात आली? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, दुबई यू ए ई या ठिकाणी जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार सव्वीस ही आयोजित करण्यात आलेली आहे. आणि याच शिखर परिषदेमध्ये बघा रुबल यांना रुबल यांना ग्लोबल टीचर पुरस्कार दोन हजार सव्वीस हा देखील प्राप्त झालेला लक्षात ठेवायचा आहे. रुबल नागी त्यांचं नाव आहे, रुबल नागी. तर यांना याच सरकार शिखर परिषदेमध्ये ग्लोबल टीचर पुरस्कार दोन हजार सव्वीस हा देखील प्राप्त झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क सॉरी पर्याय ब, केरळ. केरळ राज्याने बघा <clears throat> पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत केलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न आहे, नुकतंच नौदल मुख्यालयामध्ये नौदल सशस्त्र महासंचालक कोण बनलेले आहेत? ज्याचं उत्तर आहे दिवाकर जयंत हे नौदल मुख्यालयामध्ये नौदल सशस्त्र महासंचालक बनले आहेत. पुढील प्रश्न आहे, देशातील पहिले व्हॉइस आधारित बिलिंग अकाउंटिंग टूल पिल्लू ए आय कोठे लॉन्च झाले आहे? ज्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पिल्लू ए आय हे लॉन्च झालेले आहे. त्याचा वापर काय तर व्हॉइस आधारित बिलिंग अकाउंटिंग टूल. पुढील प्रश्न आहे, I O सीमध्ये निवडून येणारी सोराया अघाई कोणत्या देशाची पहिली महिला सदस्य बनलेली आहे? तर इराण या देशाची पहिली महिला सदस्य बनलेली आहे सोराया अघाई. कशामध्ये? तर I O सीमध्ये निवडून येणारी, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती. पुढील प्रश्न आहे, बावीसावा उपेंद्रनाथ ब्रह्मा मानवतेचे सैनिक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं नाव आहे पर्याय ड, गॅल्युम आशी दोर्जी वांगमो वांगचुक. काय? तर गॅल्युम आशी दोर्जी वांगमो वांगचुक, ज्यांना भूतानची राणीमाता म्हटलं जातं, तर यांना हा बावीसावा उपेंद्रनाथ ब्रह्मा मानवतेचे सैनिक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षापर्यंत भारत कुपोषणमुक्त करण्याचं लक्ष केंद्र सरकारने ठेवलेलं आहे? तर दोन हजार तीसपर्यंत कुपोषणमुक्त करण्याचं भारताचं जे काही लक्ष आहे बघा, तर ते ठेवलेलं लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न आहे, भारत कोणत्या देशाकडून शंभरपेक्षा अधिक राफेल विमानाची खरेदी करणार आहे? तर फ्रान्स देशाकडून एकशे चौदा राफेल विमाने खरेदी केली जाणार आहेत. पुढील प्रश्न आहे, रामबन येथे सावलकोट जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? तर चिनाब नदीवर, लक्षात ठेवायचं आहे. पर्याय अ, चिनाब नदीवर रामबन येथे सावलकोट जलविद्युत प्रकल्प हा उभारण्यात येणार आहे. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, सावलकोट जलविद्युत प्रकल्प हा कोणत्या ठिकाणी आहे? तर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणचा आहे बघा सावलकोट जलविद्युत प्रकल्प, जो चिनाब नदीवर उभारण्यात येत आहे रामबन या ठिकाणी. याच चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज देखील उभारण्यात आलेलं लक्षात ठेवायचं आहे.
पुढील प्रश्न आहे, उत्तराखंडमधील लॉर्ड कर्झन रोड कोणत्या नावाने ओळखला जाणार आहे? तर नंदा सुनंदा सर्किट. नंदा सुनंदा सर्किट या नावाने आता लॉर्ड कर्झन रोड ओळखला जाणार असून हा उत्तराखंडमधील आहे, उत्तराखंडमधील चमोली, लक्षात ठेवायचं आहे चमोली. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक बजेट हे सादर केलेले आहे? तर केरळ राज्याने. केरळ राज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक बजेट हे सादर केलेले आहे. देशातील एकतीस एकतीस स्मार्ट सिटीपैकी महाराष्ट्रातील कोणत्या दोन शहरांचा समावेश आहे? तर यामध्ये पुणे आणि सोलापूर या दोन शहरांचा समावेश आहे या एकतीस स्मार्ट सिटीमधील. नुकतंच भारत आणि मलेशिया दरम्यान एकूण किती करार झालेले आहेत? तर एकूण अकरा करार झालेले आहेत भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढील प्रश्न आहे, एस टी महामंडळामध्ये दाखल होणाऱ्या नव्या बसेसला कोणाचे नाव देण्यात येणार आहे? तर राजमाता जिजाऊ यांचं नाव आता एस टी महामंडळाच्या ज्या काही नवीन बसेस येणार आहेत बघा, तर त्यांना देण्यात येणार आहे. भारतातील शंभर टक्के विमा संरक्षण मिळवणारा पहिला जिल्हा कोणता ठरलेला आहे? तर भारतातील शंभर टक्के विमा संरक्षण मिळवणारा पहिला जिल्हा ठरलेला आहे अलवर. अलवर राजस्थानमधील आहे अलवर. जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये सर्वाधिक जागा कोणी जिंकल्या आहेत? तर सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीने. कोणी? भारतीय जनता पार्टीने. राज्यातील बारा जिल्हा परिषद, किती? राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंच्याऐंशी समितींमध्ये बघा निवडणूक पार पडली. त्यामध्ये एकूण जागा जर आपण पाहिल्या तर त्या सातशे एकतीस जागा होत्या. किती? सातशे एकतीस जागा. एकूण बारा जिल्हा परिषद होत्या. त्यामध्ये सर्वाधिक जागा ह्या दोनशे तेहतीस भारतीय जनता पार्टीने जिंकल्या, शिवसेनेने जिंकल्या एकशे बासष्ट जागा शिंदे गटाची आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने जिंकल्या एकशे सदुसष्ट जागा. लक्षात ठेवायचं आहे, पहिला आहे तो पक्ष B J P Bharatiya Janata party, ज्याने दोनशे तेहतीस जागा जिंकलेल्या आहेत. पुढील प्रश्न आहे, एकोणऐंशीवी संतोष ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीस फुटबॉल स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर सर्व्हिसेसने जिंकलेले आहे. कोणी? सर्व्हिसेसने. कितव्यांदा जिंकलेला आहे? आठव्यांदा जिंकलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर उपविजेता हा केरळ ठरलेला आहे. इचलकरंजी महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण बनले आहेत? तर इजय इचलकरंजी जी महाराष्ट्राची अठ्ठावीसावी महानगरपालिका आहे. कितवी? अठ्ठावीसावी. तर या अठ्ठावीसाव्या महानगरपालिका इचलकरंजी या महानगरपालिकेचे प्रथमच निवडणूक पार पडली बघा. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर उदय धाटुंडे, उदय धाटुंडे हे इचलकरंजी महानगरपालिकेचे पहिले महापौर बनलेले आहेत. पहिले उपमहापौर जर आपण पाहिले तर अनिल डाया, नाव लक्षात ठेवायचं आहे, अनिल डाया हे पहिले उपमहापौर आहेत इचलकरंजी महानगरपालिकेचे. भारतीय हवाई दलाने वायुशक्ती दोन हजार सव्वीस सराव कोठे आयोजित केला आहे? तर जैसलमेर राजस्थान या ठिकाणी भारतीय हवाई दलाने वायुशक्ती दोन हजार सव्वीस हा सराव आयोजित केलेला आहे. ड्रोन विरोधी सुरक्षा प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले बंदर कोणते ठरले आहे? पर्याय ब व्ही ओ चिदंबरनार बंदर प्राधिकरण. काय? व्ही ओ चिदंबरनार बंदर प्राधिकरण जे तमिळनाडू राज्यातील आहे बघा, तर ते बा ड्रोनविरोधी सुरक्षा प्रणाली सुरू करणारे देशातील पहिले राज्य सॉरी देशातील पहिले बंदर ठरलेले आहे. दोन हजार सव्वीसच्या लष्करी ताकदीनुसार जगात भारताचा कितवा क्रमांक लागतो? भारताचा चौथा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर येतं अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर येतं रशिया, तिसऱ्या क्रमांकावर येतं चीन. लक्षात ठेवायचं आहे. भारताचा स्कोअर विचारला जाऊ शकतो. भारताचा स्कोअर काय आहे यामध्ये? तर शून्य पॉईंट तेरा शेहेचाळीस एवढा भारताचा स्कोअर आहे. बर्ड ॲटलास प्रकाशित करणारे देशातील दुसरे राज्य कोणते ठरलेले आहे? तर गोवा हे बर्ड ॲटलास प्रकाशित करणारे देशातील दुसरे राज्य ठरलेले आहे. पहिले राज्य कोणते आहे? केरळ. थान्या नाथनसी कोणत्या राज्याच्या पहिल्या शंभर टक्के अंध महिला न्यायाधीश बनलेल्या आहेत? तर केरळ राज्याच्या. केरळ राज्याच्या बघा पहिल्या शंभर टक्के अंध महिला न्यायाधीश बनलेल्या आहेत थान्या नाथन सी. पुढील प्रश्न आहे, सॅफ अंडर नाईन्टीन महिला फुटबॉल कप दोन हजार सव्वीस कोणी जिंकलेला आहे? तर आपल्या भारताने जिंकलेला आहे पहिला सॅफ अंडर नाईन्टीन महिला फुटबॉल कप. उपविजेता कोण आहे? उपविजेता आहे बांगलादेश. हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीसमध्ये ज्योत घेण्याचा सन्मान कोणास प्राप्त झालेला आहे? तर अभिनव बिंद्रा, भारतीय नेमबाज आहे बघा अभिनव बिंद्रा. तर याला बघा हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीसमध्ये ज्योत घेण्याचा सन्मान हा प्राप्त झालेला आहे. जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण, तर अभिनव बिंद्रा हे योग्य उत्तर असणार आहे. जालना महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण बनले आहेत? मगाशी आपण पाहिलं होतं इचलकरंजी महानगरपालिकेचे, आता आपण पाहतो जालना. या अगोदर जालना ही महाराष्ट्राची एकोणतीसावी महानगरपालिका आहे. कितवी? एकोणतीसावी. तर या एकोणतीसावी महानगरपालिकेला जालना, तर या महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण आहेत? वंदना मगरे. नाव लक्षात ठेवायचे, वंदना मगरे या पहिल्या महापौर असून पहिले उपमहापौर आहेत राजेश राऊत. हे देखील नाव लक्षात ठेवायचं आहे. यावर हमखास एक प्रश्न विचारला जाईल. पुढील प्रश्न आहे, लखपती बिटिया योजना खालीलपैकी कोणत्या सरकारने जाहीर केलेली आहे? तर दिल्ली सरकारने, पर्याय ड, दिल्ली सरकारने लखपती बिटिया योजना ही जाहीर केलेली आहे. पुढील प्रश्न आहे, भारतात लोकर उत्पादनामध्ये कोणते राज्य अव्वल क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे? तर राजस्थान हे बघा लोकर उत्पादनामध्ये अव्वल राज्य ठरले असून जम्मू काश्मीरचा यामध्ये दुसरा क्रमांक लागतो. तिसऱ्या क्रमांकावर येतं कर्नाटक. महाराष्ट्राचा क्रमांक जर आपण पाहिला तर तो सहावा येतो. कितवा? सहावा येतो, सहावा. पुढील प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर आपला महाराष्ट्र हे बघा शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढील प्रश्न आहे, बी सी सी आयच्या वार्षिक करार दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ए श्रेणीमध्ये कोणाचं स्थान प्राप्त झालेलं आहे? वरीलपैकी सर्व, शुभमन गिल, रवींद्र जडेजा, जसप्रीत बुमराह या तिघांना देखील ए श्रेणीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे.
जे काही विराट कोहली आणि रोहित शर्मा होते बघा ए प्लस श्रेणीमधील, तर या ए प्लस श्रेणीमधील विराट कोहली आणि रोहित शर्मा यांचा डायरेक्ट बघा बी श्रेणीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. कोणत्या श्रेणीमध्ये? तर बी श्रेणीमध्ये समावेश यांचा करण्यात आलेला आहे. ए श्रेणीमध्ये तिघांचा समावेश आहे, बी श्रेणीमध्ये अकरा जणांचा समावेश आहे आणि सी श्रेणीमध्ये सोळा जणांचा समावेश आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढील प्रश्न आहे, देशातील पहिला म्युझिकल रोड खालीलपैकी कोठे साकारण्यात आला? तर कोस्टल रोड मुंबई या ठिकाणी देशातील पहिला म्युझिकल रोड हा साकारण्यात आला असून या ठिकाणी कोणत्या गाण्याची धून ही ऐकू येते? तर जय हो, जो स्लॅमडॉग मिलियनेअर हा चित्रपट आहे बघा, तर या चित्रपटातील एक सॉन्ग आहे बघा जय हो, तर या गाण्याची धून ही या ठिकाणी ऐकू येते, लक्षात ठेवायचं आहे. आणि असं करणारा देशातील पहिलाच राज्य ठरलेलं आहे आपला महाराष्ट्र. हा जर प्रकल्प आपण पाहिला तर तो जगातील पाचवा असणार आहे आणि भारतातील पहिलाच असणार आहे. लोकार्पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. भारतातील सर्वात लांब भूकंपरोधक पूल हा कोठे तयार करण्यात आला? तर पर्याय ब आसाम. आसाम राज्यामध्ये भारतातील सर्वात लांब भूकंपरोधक पूल हा तयार करण्यात आलेला आहे. हा जो काही पूल आहे तर तो ब्रह्मपुत्रा नदीवर उभारण्यात आलेला आहे, ब्रह्मपुत्रा. हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीस याचं आयोजन खालीलपैकी कोठे केले जाणार आहे? पर्याय ब मिलान आणि कोर्टिना डी ॲपेन्झो इटली या ठिकाणी हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीस याचं आयोजन हे केलं जाणार आहे. बायोफॅच दोन हजार सव्वीसमध्ये कंट्री ऑफ the year म्हणून कोणास सन्मानित करण्यात आलं? तर आपल्या भारताला बायोफॅच दोन हजार सव्वीसमध्ये कंट्री ऑफ the year म्हणून सन्मानित करण्यात आलेलं आहे. सरकारी कार्यक्रम आणि शाळांमध्ये राष्ट्रगीता अगोदर कोणते गीत हे अनिवार्य करण्यात आले? वंदे मातरम हे जे काही गीत आहे तर ते सरकारी कार्यक्रम आणि शाळांमध्ये राष्ट्रगीता अगोदर आता अनिवार्य केलेले आहे गायनासाठी. एक प्रश्न तुमच्यासाठी, वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे, तर या राष्ट्रीय गीताचे लेखक कोण आहेत? कोणी लिहिलेलं आहे वंदे मातरम गीत? उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणारे भारतातील शहर कोणते ठरलेले आहे? तर दिल्ली हे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी सर्वात परवडणारे भारतातील शहर ठरलेले आहे. ए I for agree जागतिक परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केली जाणार आहे? तर मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी ए I for agree जागतिक परिषद दोन हजार सव्वीस ही आयोजित केली जाणार आहे. सनाई ताकाईची कोणत्या देशाच्या पुन्हा पंतप्रधान बनणार आहेत? तर जपान या देशाच्या पंतप्रधान बनणार आहेत सनाई ताकाईची पुन्हा एकदा. त्यांचा ज्या काही मध्यवर्ती निवडणुका पार पडल्या बघा, तर त्या मध्यवर्ती निवडणुकीमध्ये यांचा विजय हा मिळालेला आहे. यांच्या पक्षाचं नाव आहे लिबरल डेमोक्रेटिक पार्टी. या पक्षाने चारशे पासष्ट जागांपैकी तीनशे सोळा जागा जिंकलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा पंतप्रधान बनणार आहेत सनाई ताकाईची. पुढील प्रश्न आहे, भारत कोणत्या देशाकडून एकशे चौदा राफेल लढाऊ विमान खरेदी करणार आहे? तर फ्रान्स देशासोबत करणार आहे. फ्रान्स देशाचे इमॅन्युएल मॅक्रॉन हे राष्ट्राध्यक्ष असून ते आपल्या भारत दौऱ्यावर येणार आहेत. <clears throat> पहिला स्वतःचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल कोणत्या राज्याने सादर केलेला आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याने बघा पहिला स्वतःचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल हा सादर केलेला आहे. एस चारशे प्रणाली ही रशियन बनावटीची आहे. तर या एस चारशे प्रणालीसाठी भारत कोणत्या देशासोबत दहा हजार कोटींचा करार करणार आहे? तर रशिया या देशासोबत दहा हजार कोटींचा करार आपला भारत देश करणार आहे. कशासाठी? तर एस चारशे प्रणालीसाठी. एस चारशे प्रणालीची शक्ती आपण या ठिकाणी या अगोदर पाहिलेली आहे. जेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये बघा ऑपरेशन सिंदूर भारताने राबवलं होतं, तर त्यावेळी एस चारशे प्रणालीचा वापर आपल्या भारताने केला होता आणि पूर्ण ताकद ही त्याची पाहिली होती. जागतिक भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान यामध्ये एक्क्याण्णवे आहे. जी काही दोन हजार चोवीसची आकडेवारी होती तर त्यामध्ये भारताचं स्थान पंच्याण्णव होतं. किती? पंच्याण्णव. सर्वाधिक भ्रष्टाचारी देश आपण पाहिले तर सोमालिया व दक्षिण सुदान येतं. यामध्ये प्रथम क्रमांकाचा देश कोणता आहे? डेन्मार्क हा पहिल्या क्रमांकाचा देश आहे. आशियाई अजिंक्यपद सॉरी आशियाई नेमबाजी अजिंक्यपद दोन हजार सव्वीसमध्ये मनु भाकरने कोणते पदक जिंकले? तर मनु भाकरने रौप्य पदक जिंकलेलं आहे. कशामध्ये? तर पंचवीस मीटर पिस्टल इंडिव्हिज्युअल, काय पंचवीस मीटर पिस्टल इंडिव्हिज्युअल यामध्ये मनु भाकरने रौप्य पदक जिंकलेलं आहे आणि ईशा सिंगने कांस्य पदक जिंकलेलं आहे. ईशा सिंगने सुवर्ण पदक कोणी जिंकलेलं आहे? तर गुथेन युई ट्रांग, काय गुथेन युई ट्रांग यांनी सुवर्ण पदक जिंकलेले जे व्हिएतनाम देशाच्या आहेत. ब्लॅक स्वान समिट दोन हजार सव्वीस याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी ब्लॅक स्वान समिट दोन हजार सव्वीस याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड प्रणाली डॅश डॅश परिवहन महामंडळाने लॉन्च केली. तर आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने बघा नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड प्रणाली ही लॉन्च केलेली आहे. जागतिक रेडिओ दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक रेडिओ दिवस हा तेरा फेब्रुवारीला साजरा करण्यात आला. तेरा फेब्रुवारीला. थीम काय होती? रेडिओ आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय हे एकक सॉरी हे ए आय हे एक साधन आहे, आवाज नाही, ही या वर्षीची थीम होती. साताऱ्यातील कोणती म्हैस जगातील सर्वात बुटकी म्हैस ठरलेली आहे, जिचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्थान मिळालेलं आहे? तर राधा म्हैस ही सातारा जिल्ह्यातील म्हैस आहे जी जगातील सर्वात बुटकी म्हैस ठरलेली आहे. जर विचारलं ठिकाण कोणतं तर मलवडी तालुका मान, मलवडी तालुका मान. याची उंची किती आहे? त्र्याऐंशी पॉईंट आठ, जवळपास दोन फीट आठ इंच एवढी तिची उंची आहे. दार्जिलिंग टॉय ट्रेनच्या एकशे पंचेचाळीस वर्षात पहिल्या महिला टी टी ई कोण बनलेल्या आहेत? तर सरिता योलमो या दार्जिलिंग टॉय ट्रेनच्या एकशे पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच महिला टी टी ई बनलेल्या आहेत. सेवातीर्थ या नवीन पंतप्रधान कार्यालयाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा सेवातीर्थ या नवीन पंतप्रधान कार्यालयाचं उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. कोणता दिवस पुलवामा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो? तर चौदा फेब्रुवारी हा दिवस पुलवामा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो.
पुलवामा घटना कोणत्या वर्षी घडली होती? दोन हजार एकोणीसला घडली होती, लक्षात ठेवायचं आहे. सी आर एफ जवान यांचा जो काही ताफा होता बघा, तर त्या वाहनाच्या ताफ्यांवर हल्ला करण्यात आला होता, ज्यामध्ये जवळपास चाळीस जवान हे शहीद झाले होते सी आर पी एफचे. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान यामध्ये पंचेचाळीसावे. कितवे? पंचेचाळीसावे. जाहीर कोणी केलं? पोर्टुलन्स इन्स्टिट्यूटने जाहीर केलं. पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? अमेरिका आहे. दुसऱ्यावर आहे फिनलंड, तिसऱ्यावर आहे सिंगापूर, चौथ्यावर आहे डेन्मार्क, पाचव्यावर आहे स्वीडन. भारत आहे पंचेचाळीसाव्या क्रमांकावर. पुढील प्रश्न आहे, पी एम मोदींनी बोरान बायपासवरील आपत्कालीन लँडिंग सुविधेचे उद्घाटन कोठे केले? तर दिब्रुगड, आसाम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोरान बायपासवरील आपत्कालीन लँडिंग सुविधेचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. पंचम हा व्हॉट्सअप चॅटबॉट खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे? तर पंचम हा व्हॉट्सअप चॅटबॉट हा पंचायती राज मंत्रालयाने सुरू केलेला आहे. पुढील प्रश्न आहे, Mother Mary comes to me या आत्मकथेच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? तर अरुंधती रॉय ह्या Mother Mary comes to me या आत्मकथेच्या लेखिका आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत, जे कोणत्याही परीक्षेची आपण तयारी करत असाल बघा, त्या प्रत्येक परीक्षेसाठी ते उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ हा टेलिग्रामवर प्राप्त होईल, त्या ठिकाणी पाहू शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.